बघा, संजयपेक्षा नितीन 3 वर्षांनी मोठा आहे. संजयचे वय किरणच्या दुप्पट आहे. जर तिघांच्या वयाची बेरीज 103 असेल तर नितीन किती वर्षाचा आहे असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, इथं त्यांची नावं जसं की संजय, नितीन आणि किरण ही त्यांची नावं. गणित म्हणते संजयपेक्षा नितीन 3 वर्षांनी मोठा. उदाहरणार्थ समीकरण स्वरूप संजयचं वय जर एक्स तर नितीन त्याच्यापेक्षा 3 वर्षांनी मोठा, म्हणून याचं समीकरण स्वरूप वय एक्स अधिक 3. संजयचे वय किरणच्या दुप्पट, या संजयचं वय या किरणच्या दुप्पट. प्रश्न असा की किरणचं समीकरण स्वरूप वय काय काढत असताना यक्स छेदस्थानी 2 लिहा. अर्धा यक्स आणि अर्धा यक्स म्हणजे यक्स. संजयचं वय किरणच्या दुप्पट. ओके, ही अशा पद्धतीची समीकरणं. आता हे सर्व वयाचे समीकरण इथं लेकरांनो अधिक स्वरूपात समोर तिघांच्या वयाची ही दर्शवलेली बेरीज. कंसातून काढा एक्स अधिक एक्स अधिक 3 अधिक एक्स छेद 2 बरोबर 103. एक्स आणि एक्स 2 एक्स अधिक हा लेकरांनो पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. बेतिरी 6 अधिक एक्स छेदस्थानी 2 बराबर 103. आता हा सुद्धा 2 एक्स अधिक 6 एक 6 अधिक एक्स छेद 2 हा सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. 2 गुणिला 2 एक्स म्हणजे 4 एक्स अधिक 6 अधिक एक्स छेदस्थानी हे 2 बराबर 103.
लेकरांनो, 4x आणि हे एक्स यांची बेरीज 5x, छेदस्थानी 6 भागीला 2 बरोबर 103. आता 5x अधिक 6 असेच 103 कडे जाताना 2 गुणिला स्वरूपात मांडावे लागतात सर. 5x अधिक 6 बराबर हा गुणाकार 100 206. आता 5x एकटे करा, 206 कडे जाताना हे 6 वजा 5x बराबर काय? उत्तर 200. गणिताला इकडं वळतं करू. 5x बराबर 200, 5x बराबर 200, तर x बराबर काय हा प्रश्न. तेव्हा हे 5 भागीला झाला x बराबर 5 चूक 20 आणि त्यावर हे 0, म्हणजे x ची किंमत 40. प्रश्नामध्ये नितीन किती वर्षाचा? नितीनच्या समीकरणात x ची किंमत टाका, x ची किंमत 40 आणि अधिक 3, अर्थात हा नितीन 43 वर्षाचा आहे. संजयचं वय 40 वर्ष आहे आणि किरणचं वय किती असा प्रश्न. तेव्हा x भागीला 2 म्हणजे 40, x ची किंमत भागीला 2, अर्थात हा भाग जातो 20 न. तिघांच्या वयाची बेरीज 103 येते का? 20 आणि 40 60, 60 आणि 40 100 आणि 3 103. ओके. नितीन किती वर्षाचा? 43 वर्षाचा. हे या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.